अखिल भारतीय मानव परिषदच्या
माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी याला मान्यता
अखिल भारतीय मानव परिषद नागपूर जिल्ह्याच्या वतीने हा कार्यक्रम आजचा आयोजित करण्यात आलेला होता. आजच्या कार्यक्रमाला माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब प्रामुख्याने उपस्थित होते.
ते होणार राज्य दर्जाचं.
माननीय मुख्यमंत्री काही कारणास्तव आज इथे पोहोचू शकले नाही, तरी पण साहेब आज वेळात वेळ काढून या ठिकाणी साहेबांच्याकडून बघा एक वाजता फोन आला होता की आम्ही थोडं लेट होऊन येणार, पण आल्याशिवाय राहणार नाही. आम्ही म्हटलं साहेब साव साहेब स्वागताध्यक्ष आहेत, त्यांचे म दर्शन म्हटलं आज या हजारो लोकांना झाले पाहिजे. तर आम्हाला फोनवर सांगितलं का शंभर टक्के.
पुढच्या वर्षी मोठा करू.
तर साहेबांना साहेबांना आमचे साहेबांना आमचे एक मिनिट, इकडे इकडे साहेबांना आमची विनंती आहे, आपण साहेब नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री या नागपूर जिल्हा आपल्या अंडरमध्ये आहे आणि आपण महसूल मंत्री या पूर्ण महाराष्ट्र राज्याचे रामटेकमधलं मनसरचे आहे, पर्यटनाच्या दृष्टीने अजूनही दुर्लक्षित आहे.
पुढच्या साहेब, या पुढच्या वर्षीचं आयोजन आपल्याकडनं.
त्यांच्याकडे खरोखर नव्याण्णव एकराचा असा तलाव आणि ते एवढं सौंदर्य महाराष्ट्रात कुठेही नाही आहे.
त्याची एक बैठक लावून देऊ.
एकदा तुम्ही मनसरला यावं, तुमचं स्वागत आम्ही करतो तिथे आणि मग तिथेच तुम्ही निर्णय, तुम्हाला वाटलं आहे हे का अजूनपर्यंत मागं आहे, आपण काय आता विकास केला नाही, याचं उत्तर तो तलाव तुम्हाला बरोबर देईल.
जाऊ आपण
हा नक्की तुम्ही यावं, मी तुम्हाला इथंच दंडवत टाकतो.
या महिन्यात कोणतरी घेऊन चला मला.
हा नक्की या, तिथं मी तुमचा देव देवाच्या समोर तुमचा मी सत्कार करतो आणि पहा ईश्वर काय करते.
या महिन्यात वेळ घेऊन जाऊ, करू करू. आणि
आणि अजून तुम्ही आज पालकमंत्री या आणि अजून पुढे चालून.
नाही नाही नाही,
<laughs>
पुढचा कार्यक्रम पुढचा कार्यक्रम व्यवस्थित.